नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवनीतमधील स्वाध्याय 16.4 सोडविणार आहोत. सोडूया. पहिलाच प्रश्न, त्रिकोण ABC या समद्विभुज त्रिकोणामध्ये BC 12 centimetre आहे. एक आपण त्रिकोण काढू, समद्विभुज म्हणजे दोन बाजू ह्या एकरूप असतील. समजा हा ABC आहे, तर या त्रिकोणामध्ये BCचं मेजरमेंट 12 सेंटीमीटर दिलेले आहे. हे टोटल डिस्टन्स B पासून C पर्यंत 12 सेंटीमीटर आहे. AC आणि AB, AC आणि AB या दोन बाजूंची लांबी 10 सेंटीमीटर दिलेली आहे, म्हणजे ही पण 10 सेंटीमीटर आहे, AC आणि AB पण 10 सेंटीमीटर आहे. तर AD किती? तर AD ही मध्यगा दिलेली आहे, ही AD मध्यगा काढलेली आहे आणि AD perpendicular BC म्हणजे AD हा लंब दिलेला आहे BC या बाजूला. तर येथे आपल्याला ADचं मेजरमेंट काय असेल हे काढायचं आहे. पहा आता आपल्याला एक गुणधर्म माहिती आहे, त्रिकोणाची मध्यगा समोरच्या बाजूला दोन समान भागात दुभागते. आता हे BCचं अंतर 12 सेंटीमीटर आहे, त्यामुळे हे किती होणार आहे 6 आणि हे पण 6 होणार आहे, म्हणजे BD 6 आणि DC 6 होईल, बरोबर आहे. हे दोन्ही अंतर 6 6 होतील. तर आता येथे त्रिकोण ABD हा काटकोन त्रिकोण झालेला आहे. आपल्याला ADचं मेजरमेंट काढायचं आहे. AB माहीत आहे, BD माहीत आहे, म्हणजे पायथागोरसचं सूत्र वापरलं आपण तर ही बाजू आपल्याला काढता येईल. त्रिकोण ADB या त्रिकोणामध्ये पायथागोरस थेरम हा कर्ण होईल आपला, 90 अंशासमोरील ही बाजू आहे म्हणजे हा कर्ण होईल, म्हणजे ABचा वर्ग बरोबर काय होईल, BDचा वर्ग अधिक ADचा वर्ग, BDचा वर्ग अधिक ADचा वर्ग. ABचं मेजरमेंट 10 आहे, 10चा वर्ग बरोबर BD किती आहे 6, 6चा वर्ग आणि प्लस AD काढायचं आपल्याला, म्हणजे AD square. यावरून AD square काय होईल, 10चा वर्ग 100 आणि 6चा वर्ग 36, म्हणजे AD वर्ग बरोबर काय होईल, 100मधून 36 गेले 64. आपल्याला AD पाहिजे, हा स्क्वेअर आहे, मग वर्गमूळ घेऊ दोन्ही बाजूचा आपण, तर काय होईल AD बरोबर 64चं वर्गमूळ 8 येईल, 8 सेंटीमीटर. तर ADचं अंतर किती असेल 8 सेंटीमीटर, 8 सेंटीमीटर, म्हणजे पर्याय क्रमांक 4 आपला बरोबर आहे. नेक्स्ट, काटकोन त्रिकोणाचा लंब संपात बिंदू काटकोनाचा शिरोबिंदू असतो. पहा हा पर्याय बरोबर आहे, कारण एक काटकोन त्रिकोण काढला आपण तर यामध्ये समजा हा ABC काटकोन त्रिकोण आहे, बी जवळ 90 अंशाचा कोन झालेला आहे. तर बी या शिरोबिंदूतून समोरच्या बाजूवर आपण लंब काढला, हा लंब. आता ए शिरोबिंदूतून BCवर लंब टाकायचा म्हणजे हाच लंब होणार आहे, आणि सी शिरोबिंदूतून या ABवर लंब टाकायचा म्हणजे हाच शिरोलंब होणार आहे, बरोबर आहे. म्हणजे तिन्ही शिरोलंब याच पॉईंटवर छेदतात, त्यामुळे म्हणजे काटकोनाच्या शिरोबिंदूवरच त्यांचा लंब संपात बिंदू असतो. म्हणजे पर्याय क्रमांक 4 आपला बरोबर आहे. येथे आपल्याला या प्रकारची एकास एक संगती दिलेली आहे पहा, QRP आणि UST. तर आपण एक त्रिकोण काढू. समजा हा त्रिकोण QRP आहे, संगती कशी आहे UST QRP या सिक्वेन्सनं घेतलेला आहे आपण. तर ही सिक्वेन्स घेऊ आपण UST UST हा एक त्रिकोण. हे दोन त्रिकोण या संगतीनुसार एकरूप आहेत. आणि येथे काय दिले आपल्याला, हा UST त्रिकोण, हा UST त्रिकोण पुन्हा QPR, समजा अशी एक संगती काढली तरी एकरूप आहे. QPR हा त्रिकोण दोनदा दिला पहा, ही संगती UST आणि UST. येथे QRP USTला एकरूप आहे आणि UST QPRला एकरूप आहे. तर आता अशा प्रकारच्या एकास एक संगतीनुसार हे त्रिकोण एकरूप आहेत. आता QR एकरूप आहे USला, बरोबर आहे, ही बाजू या बाजूला एकरूप आहे. तर आता परंतु US एकरूप आहे QPला, म्हणजे US या QPला पण एकरूप आहे. म्हणजे आपल्याला असं म्हणता येईल की QP आणि QR एकरूप आहेत, बरोबर आहे. ही बाजू, ही बाजू आणि ही बाजू एकरूप आहेत. म्हणजे QR US आणि US QP, म्हणजे QR आणि QP एकरूप असायला पाहिजेत. येथे पहा QR ही बाजू समान आहे USला, बरोबर आहे, परंतु US ही बाजू समान आहे QPला, बरोबर आहे. म्हणजे आता US US म्हणजे आपण असं लिहू शकतो QR आणि QP, QR आणि QP दोन्ही बाजू एकरूप आहेत. म्हणजे QR आणि QP ह्या दोन्ही बाजू एकरूप झालेल्या आहेत. US आणि UT हे पण एकरूप असायला पाहिजेत, म्हणजे दोन बाजू एकरूप आहेत. तर हे कोणते त्रिकोण होतील, समद्विभुज. म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपला बरोबर येईल. नेक्स्ट, येथे आपल्याला दोन त्रिकोण दिलेले आहेत आणि हे दोन त्रिकोण कोणत्या संगतीनुसार एकरूप आहेत हे आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. तर कोणाची मापे आणि बाजू काही बरोबर दिलेले आहेत. तर यावरून आपण त्रिकोण ABC आणि DEF, समजा आपण एक त्रिकोण ABC काढू.
हा ABC. आता संगती कोणती येते ती कशी ओळखायची पहा. आता ABC काढून घेतलेलं आहे आपण. आता दुसऱ्या त्रिकोणाचं नाव द्यायचं आपल्याला. तर आता इथे पहा माहिती काय दिलेली, बीला ई इक्वल आहे, म्हणजे ह्या बी कोणाला इथे 90चा दिलेला आहे, म्हणजे आपण ABC 90चा घेऊ, असा घेता येणार नाही आपल्याला. हा ABC हा 90चा दिलेला आहे. आणि दुसरा एक त्रिकोण काढू, फक्त नावे आत्ताच द्यायची नाही आपण, दुसऱ्या त्रिकोणाची नावे आत्ताच द्यायची नाही. ABC काढून घेतला आपण. आता येथे बी 90 अंशाचा दिलेला आहे आपल्याला. संगती कशी ओळखायची पहा. एक त्रिकोण काढून घेतला आपण ABC, बीचा 90चा अंश काढलेला आहे. बीला ई इक्वल आहे, म्हणजे हा बी येथे आहे तर ई येथे घेऊ आपण, म्हणजे हा पॉईंट ईचा होईल, बरोबर आहे आपला. नंतर आपल्याला काय दिलेलं आहे, AC आणि DF. AC या सिक्वेन्सनं आहे म्हणजे हे DF होईल. तर आता या प्रकारे संगती होईल. पहा आता कशी होईल, सिक्वेन्स कोणती येते बरोबर ते ओळखायचं. CAB CAB अशी सिक्वेन्स घेतली तर ही सिक्वेन्स कशी येईल, FDE असं पाहिजे, FDE बरोबर आहे. CAE अशी जर घेतली आपण तर FDE म्हणजे हे पण बरोबर आहे. आता ABC sequence जर अशी घेतली ABC तर ही कशी घ्यावी लागेल, DEF अशी घ्यावी लागेल, परंतु EDF दिलेले म्हणजे असं बरोबर नाही. आता BCA BCA अशी संगती घेतली तर ही कशी येईल, EFD याप्रमाणे येईल. BCA EFD पाहिजे, EDF दिलेले म्हणजे हे संगती बरोबर नाही. ACB ACB या सिक्वेन्सनं तर DFE होईल. DFE आहे का नाही, DEF आहे, म्हणजे फक्त CAB CAB या सिक्वेन्सनं तर FDE ही बरोबर येते, म्हणजे पर्याय क्रमांक 1 आपला बरोबर आहे. नेक्स्ट पाचवा प्रश्न मित्रांनो, पुढील विधानापैकी असत्य विधान कोणते, चुकीचं विधान कोणतं हे आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. हे दिलेले चारही पर्याय सत्य आहेत, म्हणजे यामध्ये असत्य एक पण विधान नाही आहे, सर्व पर्याय सत्य आहेत. तर एकही विधान चुकीचं नसल्यामुळे आपला एकही नाही हा पर्याय बरोबर आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 4 आपला बरोबर आहे. नेक्स्ट, दोन त्रिकोण दिलेले आहेत आपल्याला, तर कोणत्या संगतीनुसार एकरूप आहेत हे फाइंड आउट करायचं आहे. त्यासाठी एक त्रिकोण आपण काढून घेऊ. हा त्रिकोण काढला आपण LMN, तर दुसरा त्रिकोण फक्त नावे द्यायची नाहीत, आता MN आणि PQ एकरूप दिलेले आहेत पहा. MN आणि PQ म्हणजे MN तर ही काय होईल मग PQ, कारण ही बॉटमची आहे तर ही पण बॉटमची PQ बरोबर आहे. नंतर LN एकरूप आहे RQला, Q हा आहे म्हणजे R point हा येईल. आता याप्रमाणे आपण सिक्वेन्स तयार केलेली आहे. तर N आणि Q एकरूप आहेत, हा N आणि Q एका सिक्वेन्सनं आलेले आहेत, बरोबर आहे. तर त्यांच्या शिरोबिंदूची कोणती संगती एकरूप आहे? आता MNL या सिक्वेन्सनं आपण काउंट केलेलं आहे MNL, तर हे कसं येईल मग PQR पाहिजे, PQR त्याच सिक्वेन्सने आहे म्हणून बरोबर आहे. LMN असं जर काउंट केलं तर हे कसं येईल RPQ पाहिजे, RPQ पाहिजे, RQP दिलेलं आहे म्हणजे ही सिक्वेन्स बरोबर नाही. NML या सिक्वेन्सनं QPR पाहिजे तर RPQ दिलेलं आहे म्हणजे चुकीचं आहे. LMN ही सिक्वेन्स तर RPQ होईल, तर QPR दिलेलं आहे, QRP दिलेलं आहे म्हणजे ही पण सिक्वेन्स चुकीची आहे. म्हणजे MNL या सिक्वेन्सनं PQR येईल, PQR म्हणजे पर्याय क्रमांक 1 आपला बरोबर आहे. नेक्स्ट, रेषाखंड AM ही त्रिकोण ABCची मध्यगा आहे. आपण एक त्रिकोण काढू ABC, समजा हा त्रिकोण काढलेला आहे आपण ABC. आपल्याला मध्यगा कोणती दिलेली AM, म्हणजे A पॉईंटमधून समोरच्या बाजूचा मध्यबिंदू यांना जोडणारा रेषाखंड AM ही मध्यगा आहे. तर कोणता निष्कर्ष निश्चितपणे निघेल? आता आपल्याला एक गुणधर्म माहिती आहे, त्रिकोणाची मध्यगा समोरच्या बाजूचे दोन इक्वल भागात रूपांतर करते, दोन समान भागात रूपांतर करते किंवा मध्यगा बाजूला दोन समान भागात दुभागते. तर आता म्हणजे काय होईल, BM बरोबर CM, BM बरोबर CM या मध्यगेमुळे या बाजूचे दोन इक्वल भाग झालेले आहेत, म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपला बरोबर आहे. नेक्स्ट, इथे आठव्या प्रश्नामध्ये हा रेषाखंड या कोनाचा कोन दुभाजक आहे आणि हा रेषाखंड या कोनाचा कोन दुभाजक आहे. आपल्याला x या कोनाचं माप 62 अंश दिलेलं आहे, तर आपल्याला मेजर ऑफ अँगल MTN या कोनाचं माप किती आहे हे फाइंड आउट करायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, हा त्रिकोण दिलेला आहे मोठा, बरोबर आहे. या मोठ्या त्रिकोणामध्ये एका कोनाचं माप माहिती आहे, म्हणजे या दोन कोनांच्या मापाची बेरीज काढता येईल आपल्याला. 180मधून जर हे 62 गेले तर या दोन कोनाच्या मापाची बेरीज निघेल, बरोबर आहे. आणि हा त्याचा आता छोट्या त्रिकोणाचा नंतर विचार केला आपण तर हा अर्धा होईल आणि हा पण या कोनाचा अर्धा होईल. सोडूया म्हणजे लक्षात येईल तुमच्या. येथे YN हा रेषाखंड या Y कोनाचा कोन दुभाजक आहे. आपण काय करू, हा टोटल Y कोन म्हणजे A consider करू आणि हा टोटल Z कोन म्हणजे हा B consider करू आपण. म्हणजे हे कोन दुभाजक आहे म्हणजे या कोनाचे दोन समान भाग होतील. हा पूर्ण कोन एचा आहे म्हणजे हा किती होईल, याचे अर्धा होईल, बरोबर आहे. A/2, हा कोन A/2 होईल आणि हा पण कोन किती होणार आहे, एच्या अर्धा होईल, कारण पूर्ण टोटल ए आहे. समजा या कोनाचं माप 50 असेल तर हा 25चा आणि हा 25चा, त्याप्रमाणे येथे हा ए आहे तर मग A/2 आणि A/2 याप्रमाणे होईल. तर आता त्याप्रमाणे हा कोन किती होणार आहे, बीच्या अर्धा होईल आणि हा कोन किती होणार आहे, बीच्या अर्धाच होईल, बरोबर आहे, कारण टोटल कोन बी आहे. तर आता या मोठ्या त्रिकोणामध्ये त्रिकोण XYZमध्ये इन ट्रायंगल XYZ या त्रिकोणामध्ये काय होईल, म्हणजे measure of angle X plus measure of angle हा Y plus measure of angle Z किती होईल, 180 अंश. तिन्ही कोनांची बेरीज म्हणजे 180 अंश, बरोबर आहे. एक्सचं माप 62 अंश आहे प्लस वायचं माप आपण ए घेतलेलं आहे आणि झेडचं माप आपण बी घेतलेलं आहे, बरोबर किती, 180 अंश. तर आता आपण ए प्लस बी म्हणजे काय होईल, 180मधून हे 62 मायनस होतील. यावरून ए प्लस बीची किंमत काय येईल, 180मधून 62 गेले राहतील 118 अंश. म्हणजे ए प्लस बीची किंमत ही आली. दोन्ही साईडला 2ने भागू, कारण आपण इथे दोन समान भाग केलेले आहेत म्हणून आपण येथे 2ने डिवाईड करू आणि येथे 2ने डिवाईड करू. तर हे काय होतील, ए भागिले 2 होतील आणि हे बी भागिले 2 होतील. याची फोड केली आपण वेगवेगळे आणि हे काय होतील, 118चे अर्धे 59 होतील, बरोबर आहे. ही किंमत काढलेली आपण, म्हणजे हा कोन आणि हा कोन यांची बेरीज किती येते, 59 अंश. आता या त्रिकोणाचा विचार करू आपण, छोटा त्रिकोण इन ट्रायंगल TYZ, TYZ या त्रिकोणामध्ये काय होईल पहा, हा कोन म्हणजे measure of angle YTZ, YTZ plus TYZ, TYZ measure of angle, हा measure of angle TYZ plus measure of angle TZY, तिन्ही कोणाची बेरीज घेतली आपण ह्या छोट्या त्रिकोणामधली TZY किती असणार आहे? 180 अंश. Measure of angle YTZ plus या कोणाचं माप किती आहे? TYZ, TYZ A by 2 आहे, ए अपॉन 2 आहे, एच्या अर्धा आहे, बरोबर आहे. आणि प्लस TZY, TZY किती आहे? बीच्या अर्धा आहे, बीच्या अर्धा बरोबर 180. तर आता ही व्हॅल्यू काढलेली आहे बा आपण, एचा अर्धा A upon 2 plus B upon 2, value किती काढलेली आपण? 59. मग ही व्हॅल्यू आपण इथे पुट करू. Therefore measure of angle YTZ plus 59 बरोबर किती होतील? 180 अंश. म्हणजे measure of angle YTZ किती येणार आहे? 180मधून हे 59 मायनस होतील, म्हणजे काय राहतील? 180मधून 59 गेले, 1 6 2 121, 121 अंश. Measure of angle YTZ, YTZ कोणता कोन येतो? YTZ या कोणाचं माप किती आलं? 121 अंश. याचा विरुद्ध कोन हा आहे, आपल्याला हाच कोन काढायचा आहे MTN, म्हणजे हा पण किती येणार आहे? 121 अंश. म्हणजे 121 अंश उत्तर आपलं बरोबर आहे. पर्याय क्रमांक 2 आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे आपल्याला त्रिकोण ABC आणि त्रिकोण XYZ या एकास एक संगतीनुसार एकरूप आहेत. एकास एक संगती कशी दिलेली आहे? BAC, म्हणजे त्याप्रमाणे आपण त्रिकोण काढू. समजा हा त्रिकोण काढला आपण तर BAC या सिक्वेन्सनं लिहिलेला आहे BAC, तर या दुसऱ्या त्रिकोणाला आपण त्याच सिक्वेन्सनं ZYX ZYX पहा BAC BAC आणि ZYX त्या सिक्वेन्सनं लिहिलेलं आहे. BAC या सिक्वेन्सनं, तर हे ZYX. तर आता एला एक्स, एला एक्स हा कोन या कोणाला एकरूप आहे, बरोबर आहे. बीला वाय, बीला वाय, बीला काय पाहिजे? झेड पाहिजे, पण परंतु बीला वाय दिलं आहे, म्हणजे ही हे विधान चूक आहे. आता एला वाय, एला वाय बरोबर आहे, बीला झेड, बीला झेड हे पण बरोबर आहे आणि सीला एक्स, सीला एक्स बरोबर आहे. नंतर एला झेड, एला झेड, एक या साईडचा आहे तर एक या साईडचा आहे, म्हणजे हे चुकीचं आहे. नंतर एला एक्स, एला या साईडचा आहे परंतु एला वाय पाहिजे होय, परंतु एला काय दिलेलं आहे एक्स, म्हणजे हे पण विधान चुकीचं आहे. सत्य विधान कोणतं आहे मग? पर्याय क्रमांक 2. नेक्स्ट, येथे आपल्याला त्रिकोण ABC आणि त्रिकोण XZY हे या संगतीनुसार एकरूप दिलेले आहेत. त्यापैकी एक त्रिकोण आपण प्रथम काढून घेऊ, जशी संगती दिली आहे तशी. CBA, समजा CBA या सिक्वेन्सनं लिहिलेलं आहे आपण. तर आता दुसरा त्रिकोण कसा लिहायचा पहा, ZYX, ZYX, CBA आणि ZYX या सिक्वेन्सनं दोन्ही संगती आपण लिहून घेतलेल्या आहेत. तर आता सत्यविधान कोणते? ABला XY, ABला XY बरोबर आहे, BCला YZ, BCला YZ हे पण बरोबर आहे आणि ACला XZ, ACला XZ म्हणजे हे विधान सत्य आहे. आता ABला YZ, ABला YZ दिलेलं आहे, ABला काय आहे? XY, परंतु YZ दिलं आहे म्हणजे हे विधान असत्य आहे. एक जरी चुकीचं असेल तर पूर्ण चेक करायचं नाही. ACला ZY, ACला ZY दिलेलं आहे, ACला काय पाहिजे? XZ, परंतु ZY दिलेलं आहे म्हणजे हे पण विधान चुकीचं आहे. BCला XY, BCला XY दिलेलं आहे, BC तर XY चुकीचं आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 1 आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे त्रिकोण PQR व त्रिकोण SQT कोणत्या कसोटीनुसार एकरूप आहेत? पहा, या त्रिकोणाची ही बाजू तर ही बाजू एकरूप आहे, ही बाजू तर ही बाजू एकरूप आहे आणि हा विरुद्ध कोन आहे हा पण एकरूप आहे. त्यामुळे काय साईड, अँगल आणि साईड म्हणजे बाजू कोन बाजू म्हणजे काय होईल? बाजू कोन बाजू, बाजू कोन आणि बाजू म्हणजे काय? बा को बा, बा को बा, म्हणजे पर्याय क्रमांक 2 आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे त्रिकोण ABC व DCB, ABC हा मोठा त्रिकोण आणि DCB हा मोठा त्रिकोण. या दोन मोठ्या त्रिकोणामध्ये ही बाजू या बाजूला एकरूप आहे, ही बाजू या बाजूला एकरूप आहे, म्हणजे ही बाजू या बाजूला एकरूप आहे. आणि या दोन त्रिकोणामध्ये BC बाजू कॉमन आहे. पहा, BC common आहे, बरोबर आहे. BC common आहे, BC आणि CB म्हणजे एक बाजू कॉमन आहे. बा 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 म्हणजे पर्याय क्रमांक 1 आपला बरोबर आहे. समजलं मित्रांनो, धन्यवाद. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.